जाऊ दे जाऊ दे जाऊ दे शाळेला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे शाळेला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला. जिल्हा परिषदची आमची शाळा, गुरुजी लावत्यात लळा. जिल्हा परिषदची आमची शाळा, गुरुजी लावत्यात लळा. भविष्यवेधी शिक्षणासाठी चिमुकल्यांचा मेळा. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे शाळेला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला.
मी बिरदेव सिद्धाप्पा डोणे, दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या यू पी एस सी नागरिक सेवा पूर्वपरीक्षेमध्ये पाचशे एकावन्नावा रँक घेऊन उत्तीर्ण झालेलो आहे. माझ्या या यशामागचं मेन मेन यशाचे मेन पाया रचायचं काम म्हणजे जिल्हा परिषद शाळा केंद्रशाळा विद्यामंदिर एमगे या शाळेने केलं आहे. मला वाट माझं पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषदच्या शाळे एमगे शाळेमध्ये झालं आणि तेही मराठी माध्यमातून झालं. सो माझ्या या यशातून मला एकच सांगायचं आहे की जिल्हा परिषदेच्या शाळा आणि त्या शाळेतील शिक्षक ज्या तळमळीने शिकवतात त्या तळमळीची दाद दिली पाहिजे.
आनंदी शिक्षण घेऊ, नव्या दृष्टीने जग हे पाहू. आनंदी शिक्षण घेऊ, नव्या दृष्टीने जग हे पाहू. जागतिक दर्जाचे शिक्षण घेऊन आदर्श आम्ही ठेवू. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे शाळेला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला. ज्ञान रचनावाद आला, विद्यार्थी समृद्ध झाला. अडाणीपणा बाजूला ठेवून चला हो स्वागताला. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे शाळेला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला.
आमच्या शाळेमध्ये बक्षीस वितर बक्षीस वितरण करतात व आम्हाला जे जिंकलेले विद्यार्थी असतात त्यांना मेडल मिळते व एक वही मिळते. आणि खेळ खेळ जे घेतात त्यांचे नाव आहे ज्ञानपती, जो जीता वही सिकंदर व ज्यांचे शब्द जास्त पाठ आहे ते सुद्धा घेतात व जो जीता वही सिकंदर यामध्ये ज्यांचे शब्द जास्त पाठ असतात त्यांनासुद्धाही बक्षीस मिळते व आम्हाला आनंददायी शिक्षण देतात व आम्हाला याच्यामधून खूप छान ज्ञान मिळते व आमचा खूप मोठा अभ्यास होतो. आमची जिल्हा परिषद शाळा एक नंबर शाळा. धन्यवाद.
आमच्या शाळेतले श्री Rajendra Sapkal सर म्हणजेच आमचे वर्ग शिक्षक सर आम्हाला बक्षीससुद्धा देतात आणि आम्हाला कविता लिहायला सुद्धा सांगतात, शिकवतात. मोफत शिक्षण मिळते आणि आम्हाला बूट, सॉक्स, गणवेशसुद्धा मिळतो. सर्व विद्यार्थ्यांनी आपापले झाड दत्तक घेतलेले आहे. ते दररोज त्यांना पाणी टाकतात आणि त्यांची काळजी घेतात. शाळामध्ये आमचा सर्वांगीण विकास होतो. आमची शाळा एक नंबर आहे. जिल्हा परिषद शाळा बेस्ट शाळा.
आमच्या शाळेत जो जीता वही सिकंदर, ज्ञानप्रती शब्द पाठांतर घेणे असे स्पर्धा घेतले जातात. या स्पर्धेतून आम्हाला खूप शिकायला मिळते.
आमच्या शाळेमध्ये आनंदनगरी घेतले जाते. त्यामध्ये मुलां मुले दुकाने लावतात व त्यांना शै शैक्षणिक ज्ञानही भेटते व आम्हाला खूप मजा येते.
शेतातली काम राहू दे, अभ्यास मला करू दे. शेतातली काम राहू दे, अभ्यास मला करू दे. ज्ञानाची देवी सावित्री आमची, वंदन तिजला करू दे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे शाळेला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला. खाजगी शाळा राहू दे, सरकारी शाळेत जाऊ दे. खाजगी शाळा राहू दे, सरकारी शाळेत जाऊ दे. कौशल्यपूर्ण शिक्षण घेऊन भविष्य सक्षम होऊ दे. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे शाळेला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला.
आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, जसे महिला दिन साजरा करणे, रक्षाबंधन सा साजरा करणे, दिवाळी साजरी करणे, तसेच बड्डे सेलिब्रेट करणे.
आमच्या शाळेत गॅदरिंग घेतली होती. आमच्या सरांनी आमची खूप छान तयारी करून घेतली. आमच्या सरांनी आम्हाला एक नाटक पण दिलं होतं सासू सुनाचं. मुलांनी खूप छान काम केलं. गावातल्या लोकांना आमचं कौतुकसुद्धा केलं. धन्यवाद.
आमच्या शाळेत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. तसेच हळदी कुंकाचा कार्यक्रम, रंगपंचमी.
आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे खेळ घेतल्या जातात. आम्हाला त्या खेळांमध्ये खूप मज्जा येते. त्या खेळातून आम्हाला ज्ञानही प्राप्त होते. आम आमच्या खेळामध्ये तालुक्या तालुका स्तरावरती नंबर आला होता. धन्यवाद.
आमच्या शाळेत खूप छान शिकवतात. आमच्या शाळेत आनंददायक शिक्षण देतात.
आमच्या शाळेत डिजिटल शिक्षण शिक्षण दिले जातं. त्याचा आम्हाला खूप फायदा होतो. आमचे सर्व शिक्षक खूप छान शिकवतात. आमची शाळा खूप बेस्ट आहे.
आम्ही रंगपंचमी साजरी केली व सरांनी आमच्या व सोबत रंगपंचमी साजरी केली. आमच्या शाळेत दहीहंडी झाली होती. मी कृष्ण बनलो होतो. मला खूप मजा आली होती.
आमच्या शाळेत डिजिटल बोर्ड आहे. आम्हाला आमचे शिक्षक डिजिटल बोर्डवर शिकवतात. आमच्या शाळेत खूप खूप छान परिपाठ होतो. शब्दांचे पाठांतर स्पर्धा यामध्ये मला खूप मजा येते. असे खूप उपक्रम आमच्या शाळेत घेतात.
सरांनी सांगितलेले स्कॉलरशिप अभ्यासामध्ये मी तो अभ्यास पूर्ण केल्यामुळे मला स्कॉलरशिप स्कॉलरशिप परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळाले.
आमच्या सरांनी आम आमची स्कॉलरशिपची तयारी करून घेतली व त्यांनी आम्हाला टार्गेट ॲप दाखवले.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे शाळेला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला. खाजगी शाळा राहू दे, सरकारी शाळेत जाऊ दे. खाजगी शाळा राहू दे, सरकारी शाळेत जाऊ दे. कौशल्यपूर्ण शिक्षण घेऊन भविष्य सक्षम होऊ दे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे शाळेला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला, शिक्षण घ्यायला.